सर, 20 रुपयाची बॉटल 25 रुपयाला दिली.
कुणी? काय हॉटेल? नॅशनल?
National hotel.
20 रुपयाची 25 काय एकदम भाववाढ केली?
हा.
मग प्यायचीच नाही.
नको पिया ना.
हा?
नाही पित ना आम्ही.
मग काय म्हणतं ते?
ते काय म्हणते माहिती का, 25ला कसं काय दिली असा विषय आमचा.
हां, बरं.
हा.
25ला कसं काय दिली विषय?
हा.
बरं, मग आता काय करायचं म्हणतो?
ते तुमचं तुमचं.
नाही ना, आता मी टाकतोय यूट्यूब चॅनलला.
हा, टाका.
पण ते काय म्हणतोय मालक, काय म्हणतो, काय भाव काय वाढला?
ते मालकच नाही ना सर.
त्याला मालक नाही? कोण आहे मग तिथं मालक नाही म्हणल्यावर?
मला काय माहिती.
होय. मोठा गंभीर प्रश्न आहे ना, जीवनावश्यक वस्तू दारू, आणि ती 5 रुपये वाढवली म्हणल्यावर ह्या माणसाने काय करायचं?
हा.
बरोबर आहे.
हा, त्याला रोजची तलब आहे.
हा, रोज चालत आहे.
हा, माणूस दूध पिणार नाही पण ते दारू पाहिजे.
पाहिजे.
हा? मग आता ह्या माणसानं काय करायचं? 5 रुपये वाढवले म्हणजे मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर आपण याचा जरा समाजात याच्या याविषयी माहिती करूया. काय hotel national permit room beer bar, पण ते घाबरत नाही त्याला. ते काय काय म्हटले ते? काय
काय असो सर, आम्हाला काय घेणं देणं नाही.
काय
ते म्हणजे याच्या पोलिसांनी याचं चौकशी करावी किंवा भाववाढ कशी झाली सरकारनी, आता मोदी सरकारने तिकडं आता युद्धाचा प्रसंग टाळून पहिली ही चौकशी करावी.
हा.
मोठा प्रश्न इथं निर्माण झाला.
अहो सर, ऐका ना, आम्ही एक अध्यक्ष आहे मोदी सरकारचा. आम्ही स्वतः आपला काय म्हणते त्याला, बूथ प्रमुख आहे सर.
बूथ प्रमुख आहे. हा, मग तू कार्यकर्ता आहे, मग तू तक्रार डायरेक्ट लेखी तक्रार करू शकतो ना?
सर.
लेखी तक्रार केली तर त्याचं हे होतं काय आहे, आम्ही वाचा फोडायचं काम करतो.
हा.
आता तू उद्या मोदी सरकारला अशी पत्र लिह, मॉक ड्रिल बंद करा, पण यांनी 5 रुपये का वाढवले?
हा.
5 रुपये का वाढवले?
हा.
आणि आता आमच्यासारख्यांनी काय करायचं? 5 रुपये म्हणजे
लय मोठा बिरसन सर.
हा, 5 रुपये फरक पडतो ना प्रत्येकाने 5-5 रुपये.
200 लोकांना अगर पाच 200 किती पैसे वाढले?
ठीक आहे.
20 रुपयाला भेटतो अरे 25ला देतो.
तरी 20 रुपयाचे 25 रुपये घेतले, त्यामुळे अन्याय झाला अशी भावना आहे. काय ना नाव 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 काय तुझं?
मदन शिवराम गायकवाड.
मदन मदन शिवराम गायकवाड, राहणार सणसवाडी, मुळगाव?
शिवराम गायकवाड. सणसवाडी. सर, कोंडापुरी.
कोंडापुरी म्हणजे जवळच्याच आपल्या भागातला आहे.
आपल्या भागात.
कोंडापुरीचाच आहे. आणि रोजचं गिराईक आहे तरी 5 रुपये पटकन वाढवले म्हणजे ह्या जमातीवर मोठा अन्याय झालेला आहे.
हा.
हा अन्याय दूर करावा सरकारने, मोदी सरकारने याची दखल घ्यावी आणि सदर सदर पोलीस खात्यानं याचा चौकशी करावी, एकदम भाववाढ कशी केली?
याची अक्षर घ्यावा.
कुठे असेल सर मी येतो.
हा.
कुठे असले येतो.
पेपर लई ना उद्या.
चौकशीला हा येऊ द्या.
पेपर लई
चौकशीला येतो.
पेपर नाही, चॅनल टाकतो ना आपण, यूट्यूब चॅनल टाकू.
हा. हा.
तर हे तुमचे जोडीदार का?
मी मला ओळखलं.
हां, तुम्हाला ओळखलं नाही तर पाहुणे आहे का?
हा, पाहुणे, पाहुणे.
मला ओळखलं.
हां, ओळखलं. तर आज आपण रोज एकत्र. मग हे असं अन्याय दारूधंद्यावाल्यांनी त्यांच्या गिरायकावर, गिरायक म्हणजे देवता असते.
देवता.
आणि या देवतेला एकदम नाखुश करायचं, 5 रुपये वाढवले म्हणजे मोठा प्रश्न.
5 रुपये, 5 रुपयामध्ये कमवायला कमी किती तास लागते हे माहिती.
हा, तर हा 5 रुपये वाढीचा जो अन्याय झाला आहे, हा पोलीस स्टेशनने याची दखल घ्यावी.
हा ना? सोपं आहे.
मोदी सरकारने मॉकड्रिलच्या ऐवजी याची पहिली दखल घ्यावी, अशी या गायकवाड यांची मागणी आहे. सदर SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद.